खालापूर तालुक्यातील असणारे डॉक्टर सुनील पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे बाळासाहेब गटाचे कर्जत खालापूर संघटक व खोपोली शहर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष व खोपोली शहर अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक शिवसैनिक व मराठा समाज बांधव व अनेक समाजातील लोकांनी हजेरी लावली व त्यांना शुभेच्छा दिल्या व शुभेच्छा देताना त्यांनी मन व्यक्त केले की भावी आमदार म्हणून डॉक्टर सुनील पाटील खालापूर तालुक्यामधून त्यांना भरारी द्यावी, असं आवाहन सर्व आलेल्या सर्व हितचिंतकांनी व सर्व मित्रमंडळींनी देण्यात आलं. तसंच या कार्यक्रमासाठी प्रमुख सरप्राईज म्हणून या ठिकाणी व्यक्ती जी हजर राहिली ती ज्योतिताई मिटकरी यांनी सुद्धा आपल्या भाषणातून बोलताना मराठा समाज बांधवांना एक हाक दिली की डॉक्टर सुनील पाटील यांना भावी आमदार म्हणून आपण आता पाहताय, त्यांना आमदार म्हणून महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. साहेबांचं हे स्वप्न आता तुम्ही पूर्ण करा, असं बोलून त्यांनी सर्व मराठा बांधवांना हाक दिली व डॉक्टर सुनील पाटील यांना वाढदिवसानिमित्त सर्व शिवसैनिक व मित्रमंडळी व त्यांच्या चाहत्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी संतोष गोतारण यांनी.
बने रहे सदा. आज की शुभ घड़ी, happy birthday, birthday, birthday. कामना है सदा, कामना है सदा, है सदा, ईश्वर की आशीष दया के बारिश बने रहे सदा. फूलों के गुलशन हरे बने रहे.
पाहिजे रो. मोरे घ्या.
आणि आमचे फॅमिली वाईज त्या बॉडीवर आम्ही.
हा, म्हणजे ती पण एक छान लिगसी आहे.
हो.
अरे नक्की, नक्की. आवर्जून, आवर्जून निमंत्रण. नक्की. खरंच दादा, नक्की झालं तर
ते झालं तर खूप आपल्या तालुक्याचे जिल्ह्याचे.
खरंच.
दादा.
उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित सुनील भाऊंवर प्रेम करणारे त्यांचे सर्व आप्तस्वकीय, आज खरं तर या अभिष्ट चिंतन सोहळ्यास असं ठरवून आलेले नाही, परंतु एक योगायोग म्हणजे परवा अनायसे लक्षात आलं की आज भाऊंचा वाढदिवस आहे आणि मी मुंबईत असल्याची संधी साधून मी ठरवलं की भाऊंचा वाढदिवस आहे तर त्यांना फोनवर शुभेच्छा न देता प्रत्यक्ष जाऊन शुभेच्छा द्यायच्या. आणि आज इथे आल्याचा आनंदही मला असा झाला की भाऊ जरी तुमचे नगराध्यक्ष असले तरी आमच्या मेटे कुटुंबाचा एक विस्तारित भाग आहे. आणि आज या व्यासपीठावर म्हणजे मेटे कुटुंबातले अनेक घटक उपस्थित आहेत, म्हणजे आमचे उत्तम शेठ असतील, इकडे कडव भाऊ असतील किंवा हे आमचे सगळे शिवसंग्रामचे खंदे शिलेदार असतील. या सगळ्यांनी गेली अनेक वर्ष समाजाची सेवा केलेली आहे. आणि जेव्हा मी समाज म्हणते तेव्हा केवळ आणि केवळ मराठा समाज नाही आहे, तर दीनदुबळा गोरगरीब हा आपल्या केंद्रस्थानी मानून काम करणारे हे आमचे सुनील भाऊ आहेत. आणि मी मगाशी आत बसून अनेकांची मनोगत ऐकली. प्रत्येकांच्या मनोगताचा एकच सूर होता की आगामी काळातील हे विधिमंडळ सदस्य असतील. भाऊंची एक मोठी बहीण या नात्याने मी निश्चितच आज त्यांना ही शुभकामना देणार आहे की 2-4 महिन्यानंतर भाऊ विधिमंडळातच दिसणार आहेत. गेली अनेक वर्ष त्यांनी समाजकारण आणि राजकारण यामध्ये उत्कृष्ट समतोल राखलेला आहे आणि या कर्तृत्वाची पावती निश्चितच आपण त्यांना देणार आहात. परत एकदा मेटे कुटुंबाच्या वतीने आणि समस्त शिवसंग्राम परिवाराच्या वतीने भाऊंना शुभेच्छा देते, सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते.
सुरुवात केली त्याचे फाउंडर मेंबर म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून साहेबांचे काम केलं. आणि एक मेटे साहेबांची एक इच्छा होती त्यावेळेस या रायगड जिल्ह्यामधून एक माझा प्रतिनिधित्व या महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये असावा. स्वतः साहेबांनी जवळजवळ 2 टर्म ते प्रयत्न देखील केले. साहेबांची जन्मभूमी जरी बीड असेल परंतु कर्मभूमी मात्र ही रायगड राहिलेली. साहेबांनी ज्या पद्धतीने शिवसंग्रामची स्थापना ही सुरुवात खऱ्या अर्थाने रायगडमधून प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना रायगडकरांनी दिला.
तेव्हा सरकार कुठले असो, देता का जाता ही भूमिका विनायकराव मेटे साहेबांनी सुरुवातीला घेतली. कर्नाला या ठिकाणी स्पोर्ट क्लबला मोठी सभा त्या ठिकाणी कोकणची, तर कुठंतरी माझा गरजवंत मराठा, गरजवंत सर्व घटकातील नागरिक, सर्व समाजातील नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे, ही त्यांची भूमिका राहिली. आणि स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांनी जेव्हा ती भूमिका घेतली त्यावेळेला असंख्य सर्व संघटना संस्था त्या ठिकाणी एकत्र आल्या आणि मग तो मोठा मेळावा शिवाजी पार्क या ठिकाणी झाला. ताई शासकीय अधिकारी म्हणून काम करत होत्या, परंतु बारीक लक्ष ताईंचं आमच्यावरती असायचं. परंतु मेटे साहेबांनी जेव्हा रायगडमध्ये यायचं असेल, म्हणजे जवळजवळ 4 ते 5 वेळा माझ्या या निवासस्थानी आले. फार्म हाऊसला जवळजवळ 3-4 मिटिंग झाल्या. त्यावेळेस साक्षीदार हे सर्वच कडव साहेब असतील, आमचे आप्पा सुद्धा पेरूवाले असतील, शंकरराव थोरवे आमचे फाउंडर आहेत, देशमुख साहेब आहेत, म्हणजे आमच्याबरोबर तालुक्यातला पूर्ण धुरा सांभाळा उत्तम भोईर असेल, ही सारी मंडळी, आमचे माजी अध्यक्ष रामचंद्र जाधव असतील, तर यांनी जी धुरा त्यावेळेस मेटे साहेबांनी बोललो मी नगराध्यक्ष आहे, मला मी नक्की बरोबर काम करेन, परंतु त्यांनी बोलले तुला जबाबदारी घ्यावी लागेल. म्हणजे त्या अधिकाऱ्यांनी बोलायचं आप्पा बरोबर ना. त्या टायमाला मी म्हणलं आम्ही विनोद साबळेला जिल्ह्याच्या ह्याच्यावरती त्यावेळेस आम्ही नियुक्ती केली. शंकरराव थोरे सिनियर म्हणून त्यांना कार्याध्यक्ष साहेबांनी त्यावेळेस केलं आणि उत्तम भोईरला आम्ही त्यावेळेस तालुक्याचा अध्यक्ष केलं. माझ्या फार्म हाऊसला त्या नियुक्त झाल्या. परंतु साहेबांनी बोललं तुला असं मी मोकळा सोडणार नाही, तुला कोकणची जबाबदारी घ्यायला, कोकणचा संघटक म्हणजे जेव्हा कोकणचा मेळावा कर्नाला या ठिकाणी लावला आणि सरकारला इशारा दिला देता का जाता, ही भूमिका त्यांनी घेतली. सांगायला अभिमान काढून हे दोनच मुद्दे का बोललो, अनेक त्यांच्यावरती बोलायचं तेवढं कमी, अख्खा दिवस मला कमी पडेल. ही चळवळच खऱ्या अर्थाने रायगडमधून मेटे साहेबांच्या माध्यमातून आम्ही सुरू केली. त्यानंतर आमचे छत्रपती युवराज संभाजीराजे आले, त्यांनी अनेक आम्ही या ठिकाणी जवळजवळ अनेक शाखा या ठिकाणी ओपन केल्या. त्याचबरोबर जरांगे पाटील यांनी एक निस्वार्थी चेहरा, म्हणजे समाजासाठी खऱ्या अर्थाने गरजवंत व्यक्तींसाठी एक असणारं एक नेतृत्व संपूर्ण जगाला ह्यावा वाटावा असं त्यांनी काम त्या ठिकाणी केलं. जेव्हा मेटे साहेब असताना त्यांनी देखील शिवबा या संघटनेतून ते देखील काम करत होते. पण हे सर्व एकत्र त्या ठिकाणी प्रत्येकाचा हेतू एकच होता का गरजवंत मराठ्याला, गरजवंत माझ्या व्यक्तीला महाराष्ट्राचा न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांची राहिली. त्यांनी अनेक वेळा आवाज उठवला, परंतु त्या आवाजामध्ये रायगड जिल्ह्याचा ते आवर्जून उल्लेख करायचे आणि आज आम्हाला त्यांची उणीव भासते. कारण तर त्यांची मी बोलल्याप्रमाणे जन्मभूमी जरी तिकडे बीड असेल तर कर्मभूमी रायगड राहिली आणि जाता जाता मात्र ते या ठिकाणी शेवटी त्यांचं शेवटचं जो शेवट झाला तो आपल्या खालापूर तालुक्यामध्ये झाला आणि म्हणून आम्हाला त्याची ती रुखरुख खंतही राहिली. त्यांचं एक स्मारक या एक्सप्रेस हायवेला व्हावं. आम्ही दरवर्षी ताई त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्या ठिकाणी त्या बोर्डचं अनावरण करतो, पण ते कायमस्वरूपी व्हावं, कायमस्वरूपी त्यांची आठवण या आमच्या तालुक्याला व्हावी किंवा ह्या महाराष्ट्राला राहावी म्हणून हा असणारा हिंदू सम्राट बाळासाहेबांनी काढलेला हा एक्सप्रेस हायवे त्या ठिकाणी त्याचा जो शेवटचा म्हणजे आरक्षणाचा दिवस होता.
खपोली नगरपालिकेत काम करत असताना किंवा सकल मराठा समाजाचे काम करत असताना आदरणीय जरांगे पाटील साहेबांच्या बरोबर, विनायकराव मेटे साहेबांच्या बरोबर चांगल्या प्रकारे काम करत होते. मराठा समाजाला 160 आमदार असताना सुद्धा आरक्षणाचा प्रश्न मराठा समाजाच्या आमदारांनी सोडवला नाही. पण म्हणून जरांगे पाटील साहेबांना या लढ्यात आपल्या तब्येतीची पर्वा न करता उतरावं लागलं आणि त्यांना रायगडमधून आपल्याला 2 शिलेदार आपण त्यांच्याबरोबर आपले प्रकर्षाने पुढे आहेत. त्याच्यामध्ये सुनील भाऊंचा एक नंबर आहे, आमचे विनोद साबळे दुसरे आहेत. मराठा समाजाने, मी देशमुख मराठा समाजाचा अध्यक्ष आहे, आम्ही एकत्रित काम करतो. जर सुनील भाऊंना पक्षाचं तिकीट भेटलं तर सकल मराठा समाजाने सर्वांनी सुनील भाऊंना आमदार करण्यासाठी पुढे यावं, त्यांना मदत करावी, आर्थिक करावी मदत, मतदान करावं, आपल्या नातेवाईकांना सांगावं आणि त्यांना भावी आमदार म्हणून मी या आजच्या वाढदिवशी शुभेच्छा देतो. जय हिंद.
मागूनची मंडळी आहे आणि नावं त्यांची पुढं असू द्या, आम्हाला त्यांना कोणाला पुढे न्यायचं ते आम्ही बघू घेतो, त्याच्याबद्दल काळजी नाही. तर मी फक्त माझा एकच समाजाचं आरक्षण हा विषय आहे आणि मी मेटे साहेबांचा एकदम जवळचा सहकारी म्हणून गेल्या 25-30 वर्षे त्यांच्याबरोबर काम करतो आणि आता दादा जरांगेंच्या बरोबर सुद्धा काम करतो. या सुनील पाटलांना या मतदारसंघाचे नेतृत्व मिळावा, या आमदार व्हावा आणि म्हणूनच मी त्यांच्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करतोय. गेले माझे अनेक वर्षे 2009ला साहेबांनी आमचे दोघांचेही फॉर्म घेतले होते, उत्तम शेठ मोहित साक्षीदार आहेत. मी साहेबांना म्हणलो मला उमेदवारी नको, सुनीलला द्या, उत्तमला द्या. आणि विनोदचा काही विषयच नाही, विनोद हा पनवेल मतदारसंघातला आहे, आलं का लक्षात? तर मग या मतदारसंघात खरा दावेदार मी म्हणून साहेब मला नेहमी म्हणायचे की शंकरराव तुम्ही का मागं राहता, उत्तमला अध्यक्ष करता तुम्ही का मागं राहता, सुनीलला प्रदेश अध्यक्ष करता तुम्ही का राहता. तर मला ही संघटना जिवंत ठेवायची होती, संघटना पुढे न्यायची होती. म्हणून मी कधी पद ना पद, ज्याची पद आहे त्याला पदाची गरज नाही, हेही सांगतो तुम्हाला.
कारण मला आज म्हणजे विनायक मेटे साहेब तर ओळखतातच, ताई ओळखतातच, पण मनोज दादासुद्धा मला 18-20 वर्षापासून ओळखतात, नावाने ओळखतात आणि आता पण आम्ही सगळे एकत्र आहोत. आणि ह्या सुनील भाऊंना एक वेळा आमदार करावा आम्ही एवढी इच्छा आहे. तुम्ही म्हणाल का बाबा पोस्टिंग सोडून टाकायला का, तर म्हणजे प्रत्येक वेळी बदल पाहिजे आणि काय असं काय पोस्टिंगनी काय मक्तेदारी घेतलेली नाही. आणि म्हणजे मी काय रोखठोक बोलणारा माणूस आहे. सुनील भाऊंना आम्ही उमेदवारी मिळाली तर मी जीवाचं रान करीन आणि आपला हक्काचा आमदार राहील आणि मराठ्यांचे राहिलेले प्रश्न जे प्रलंबित प्रश्नासाठी विधानसभेत आपल्या नावाच्या दावा करील आणि ह्या अशा सच्चा कार्यकर्त्याला एक संधी मिळावा विश्वचरणी त्यांना.
नव्हे तर रायगड जिल्हा तसेच महाराष्ट्र पूर्ण आम्ही गेल्या 20 वर्षामध्ये जो पिंजून काढला, सन्माननीय आमचे दिवंगत नेते विनायकराव मेटे साहेब असतील, आता त्यांची धुरा जी खांद्यावर हातावर घेतले ते आमच्या मेटेताई आज भाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. आम्ही एकच आज बोलायचं आम्हाला सर्वांना, खास आम्ही मेटेताईंना घेऊन आलोय किंवा आपण खालापूरचे सर्व मराठा समाजाचे वतीने आम्ही बोलतो की गेल्या या 20 वर्षामध्ये समाजाचा नेता कोणच झाला नाही. कर्जत खालापूरमध्ये आम्ही बघितलं भरपूर, आम्ही सुद्धा राजकारण करतो किंवा भरपूर ठिकाणी आम्ही फिरतो, पण निस्वार्थीपणे काम करणारा असा सुनील भाऊ हा एकच नेता आहे. कारण आम्ही ग्राउंड लेवलला काम करतो आणि या अशा माणसाला त्या कर्जत खालापूरच्या लोकांनी संधी द्यावी आणि भावी आमदार म्हणून नाही तर आमदार होतील. याच्या पुढे आम्ही असं म्हणत नाही की पक्षाने तिकीट द्यायलाच पाहिजे, पण पक्षाने विचार करावा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी विचार करावा. भाऊंचा बायोडाटा बघा, रायगड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात असा स्ट्रॉंग बायोडाटा कोणाचाच नाही, कारण आम्ही मातोश्रीवर गेलो तो आम्ही बघितलंय असा बायोडाटा कोणाचाच नाहीये. पण अशा आमच्या या लाडक्या भावाला आणि आमच्या सुनील भाऊंना मातोश्रीने तिकीट द्यावं अशी आमची आज सर्व खालापूर तालुक्याच्या वतीने, मराठा समाजाच्या वतीने आम्ही विनंती करतो. आणि येणाऱ्या या विधानसभेला भाऊच आमदार असतील आणि एकमेव या 20-25 वर्षामध्ये आमचे BL Patil साहेब गेल्यापासून आम्हाला नेता नाही कोण आमच्या खालापूरसाठी, या खालापूरसाठी आम्हाला एक नवीन नेतृत्व आणि नवीन चेहरा पाहिजे, ग्राउंड लेवलला सर्वांना हात मिळवणारा आणि ग्राउंड लेवलला फिरणारा आणि त्यांच्या मनात काही नाही. आणि आम्हाला काय भाऊंच्या वतीने मी सुद्धा बोलतो की भाऊंच्या बरोबर मी 24 तास असतो. भाऊ आम्हाला पैसे कमवायचे नाहीयेत किंवा भाऊला सुद्धा पैसे नाही कमवायचे, आम्हाला लोकांची सेवा करायची, आम्हाला समाजाला आरक्षण मिळवून द्यायचे, सर्व जाती बंधुवांना आम्हाला सगळ्यांना एकत्र घेऊन आम्हाला भाऊंना आमदार करायचे, एवढंच बोलतो आणि मी थांबतो. धन्यवाद.